मी पत्रकार प्रसाद मैड. राहुरी शहरातील 15 वर्षापासून स्थापन झालेल्या गौतम तरुण मंडळाच्या या गणेश उत्सव मंडळासमोर आपण आहोत. दरवर्षी गौतम तरुण मंडळाच्या वतीने वेगवेगळे उपक्रम करण्यात येतात. यावर्षी ते बलिदान दिलेल्या अनेक माहिती नसलेल्या स्वातंत्र्य सैनिक लढवय्यांचे भित्तीपत्रक या जनजाती नायक या शीर्षकाखाली हे भित्तीपत्रक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लावलेलं आहे आणि नागरिक देखील या भित्तीपत्रकावरील माहिती वाचून या इतिहासामध्ये का माहीत नसलेल्या अनेक लढवय्या क्रांतिकारकांची माहिती ही नक्कीच प्रेरणादायी व प्रबोधनात्मक असणार आहे. या ठिकाणी गौतम मंडळाने जो हा देखावा अर्थात उपक्रम तयार केलेला आहे, नागरिकांसाठी उपलब्ध करून दिला आहे, याचे राहुरी शहरातून भाविकाकडून कौतुक केले जात आहे. असाच उपक्रम गौतम मंडळाने करावा अशी अपेक्षा देखील भाविकांकडून अर्थात राहुरीकरांकडून व्यक्त होत आहे. पत्रकार प्रसाद मैल, Satark khabarbat jilhyaसाठी गौतम मंडळ, राहुरी.